एकीकडे नेते मंडळी आणि प्रशासकीय अधिकारी निवडणुकीच्या कामात व्यस्त आहेत, तर दुसरीकडे अवकाळी पावसामुळं ग्रामीण भागातील नागरिक मात्र चिंतेत आहेत. ग्रामीण परिसरात काल सायंकाळी झालेल्या अवकाळी वादळी पावसामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या वादळी पावसामुळे अनेकांच्या घरांची छप्पर उडून गेली आहेत, तर काही ठिकाणी घरात पाणी घुसून सामानाचंही नुकसान झाले. पानेगाव, भेंडीपाडा, ढवळेगाव आणि आदिवासीवाडी या गावांना वादळाचा तडाखा जाणवला. या गावांमध्ये अनेकांच्या घरावरील पत्रे आणि कौलं उडून गेली आहेत. ढवळेगाव आणि आदिवासीवाडी तसंच वांगणी गावात जवळपास 100 घरावरून छप्परं उडून गेली आहेत. घरावरची छप्परं उडाल्याने पावसाचं पाणी थेट घरात घुसून सामानाचंही नुकसान झाले. साठवलेलं अन्न आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचीही वाताहत झाली आहे. घरात पाणी साचल्याने नागरिकांना रात्रभर अंधारात उघड्यावर झोपण्याची वेळ आली होती. या वादळामुळे अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळले आणि काही ठिकाणी झाडांचीही पडझड झाली आहे. अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळल्याने वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी किमान 2 दिवस लागू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची तात्काळ भरपाई मिळावी अशी मागणी आता नागरिकांमधून केली जाते.
नमस्कार, 3D news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D news मध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.